नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्यात कैरीचा एक तरी पदार्थ ताटात असल्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही. आज आपण सगळ्यांना आवडणारा चटपटीत आणि झटपट तयार होणारा कैरीचा टक्कू कसा करायचा ते बघणार आहोत. चला सुरुवात करूया. टक्कू करण्यासाठी या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मोठ्या आहेत त्यामुळे मी दोन घेतलेल्या आहेत. कैऱ्या छोट्या असतील तर तुम्ही चार कैऱ्या घ्या. कैऱ्यांची सालं काढून बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरीची सालं काढून या बारीक फोडी चार वाट्या घेतलेल्या आहेत. टक्कू कैरी किसूनही करतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कैरी किसूनही घेऊ शकता. मला कैरीचा टक्कू असा फोडींचाच आवडतो म्हणून मी फोडी करून घेतलेले आहेत. कैऱ्या लहान मोठ्या असतात त्यामुळे प्रमाण कमी जास्त होतं, म्हणून चार वाट्या फोडी अशा मोजूनच घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की हे असंच एक तासभर झाकून ठेवायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करूया. छोट्या कढईत किंचितसं तेल घालूया. एक चमचा मेथीदाणे तेलावर थोडे भाजून घ्यायचे. हे खूप लाल होईपर्यंत भाजायचे नाही, नाहीतर कडवट चव येऊ शकते. मेथीदाणे भाजून झालेले आहेत. हे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे. आता याच कढईत फोडणी करूया. दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, चिमूटभर हळद, पाव चमचा हिंग. ही तयार फोडणी पूर्ण गार होऊ द्यायची आहे. भाजून ठेवलेली मेथी गार झालेली आहे. ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मेथीची पावडर करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये मेथी पावडर, दोन चमचे मोहरीची डाळ, दोन चमचे तिखट हे मिक्स करून घेऊया. मोहरीची डाळ नसेल तर दोन चमचे मोहरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली तरी चालेल. सगळी तयारी झालेली आहे. एक तास झालेला आहे.
यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. मिक्स केलेली मेथी पावडर, मोहरीची डाळ आणि तिखट घालूया. कैरीची सालं काढून घेतल्यामुळे हे लवकर मुरतं. असं चटपटीत टक्कू चवीला खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा. टक्कूमुळे जेवणाची लज्जत वाढते. हे बाहेर तीन चार दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर टिकतं. पण काय होतं ना, हे केलं की फ्रीजमध्ये ठेवायची वेळच येत नाही. तीन चार दिवसात संपतच. गार झालेली फोडणी यावर घालूया. एक वाटी गूळ घालूया. मीठ, यामध्ये मीठ थोडंसं जास्त घालायचं. ही कैरी आंबट आहे म्हणून मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. कैरी गोडसर असेल तर अर्धी वाटी गूळ घातला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मस्त आंबट गोड तिखट चवीचं टक्कू तयार आहे. तुम्ही असा टक्कू करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आता हे एक दिवस असंच झाकून ठेवायचं. हे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे, मस्त खार सुटलेला आहे, रंगही किती छान आलाय. बघून लगेच खावंसं वाटतंय. तुम्हालाही वाटतंय ना? मग चला लगेच तयार करा. हे एक दिवस ठेवल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आहा, मस्त माउथ वॉटरिंग कैरीचा टक्कू तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.